कागल एस टी आगाराचं भारमान जवळपास चोपन्न टक्के आहे. दररोज पंधरा ते सोळा हजार महिला एस टीनं प्रवास करतात. शहरात शाळा महाविद्यालय शिक्षणासाठी दररोज पाच हजार विद्यार्थिनी एस टीमधूनच ये जा करतात. विद्यार्थी विद्यार्थिनींमुळे सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत कागल बस स्थानकात मोठी गर्दी असते. या काळात बस स्थानकात पोलीस कर्मचारी नियुक्त करण्याची मागणी होतीये. कागल शहरात शिक्षणाच्या अनेक सुविधा निर्माण झाल्यात. त्यामुळे तालुक्याच्या अनेक गावातील विद्यार्थी शिक्षणाच्या निमित्तानं कागल शहरात येतात. बहुतांश विद्यार्थिनी ग्रामीण भागातील असल्यानं त्या एस टीनं प्रवास करतात. या मुलींसाठी शासन शैक्षणिक प्रवासाकरिता एस टीचा मोफत पास देत आहे. कागल एस टी आगारानं सवलतीच्या दराबरोबरच मुलींसाठी सुमारे पाच हजार पास वितरित केलेत. शहरातील शाळा महाविद्यालयांच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे सकाळी नऊ ते दुपारी बाराच्या दरम्यान विद्यार्थ्यांची बसस्थानकात मोठी गर्दी होते. या काळात विद्यार्थिनी बसस्थानकात एस टीच्या प्रतीक्षेत असतात. त्यावेळी काही टवाळखोर बसस्थानकात विनाकारण चकरा मारत असतात. गर्दीचा फायदा घेऊन स्थानकात मोबाईल चोरीचं प्रमाणही वाढलंय. कागल पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी दिवसभरात काही वेळा बस स्थानकात फेरी मारत असतात. मात्र विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी सकाळी नऊ ते बाराच्या दरम्यान पोलीस कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्याची मागणी प्रवासी आणि विद्यार्थिनींकडून होत आहे.